तुमचं आजच्या निकालावरती काय वाटतं तुम्हाला आजचा अपेक्षित निकाल आजचा निकाल तसा काही लय अपेक्षित राहील अशातलं काही वाटत वाटण्यासारखी काही परिस्थिती दिसत नाही कारण की हा राजकीय निकाल आहे आणि राजकीय खुर्चीवर बसलेले जे अध्यक्ष आहेत आर्वेकर साहेब ते कशा पद्धतीचा निकालतील हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे देशाच्या जनतेला माहिती आहे त्याच्यामुळे लई मोठी अपेक्षा आम्हाला आहेच नाही अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यापेक्षाही मोठं कोर्ट म्हणजे जनतेचं कोर्ट ज्या वेळेस सार्वत्रिक निवडणुका लागतील त्यावेळेस ह्या राज्यातल्या जनतेला ठरवायचं आहे की शिवसेना आहे ठाकरेंची आहे का नाही शिवसेना ही सर्वसामान्यांसाठी झगडणारी जी बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली आहे तिच्या माध्यमातून जे आम्ही सगळेजण कार्यकर्ते काम करतो या याचं भवितव्य हे सर्वसामान्य जनतेच्या हातात राहणार या महाराष्ट्राच्या त्याच्यामुळे हे लोकांना ठरवू द्या आता आता हे काय ठरवतील अशातली काही परिस्थिती दिसत नाही त्याच्यामुळे ह्या निकालाकडून आम्हाला तशा काही मोठ्या अपेक्षा आहेत आता या निकालावर ती समजा असं तुम्हाला तुम्ही मानतात का की भाजपने काही सांगण्याची गरज थोडी आहे ज्या पद्धतीने अध्यक्ष नार्वेकर काल परवा भेटायला जातात सगळ्या वृत्तपत्रामध्ये येतात पेपरमध्ये येतं एवढे मोठी गंभीर दखल या देशाने घेतली की उद्याच्या काळात जे प्रादेशिक पक्ष यांचं अस्तित्व राहणार आहे का नाही म्हणजे दुसऱ्या पक्षांनी काम करायचं का नाही याची ठरवण्याची ही खरं तर वेळ आलेली आहे आणि ज्या पद्धतीचं चा गेल्या चौदा महिन्यापासून जो टाइमपास लावलेला आहे वेळ काढूपणा चालू आहे याच्यामध्ये चा सातत्याने तारखेवर तारीख आज मी सकाळी निकाल देऊ शकत होते संध्याकाळी द्यायची वेळ सुरू झाली आणि मग याच्यातून असं दिसतं की यांना फक्त पुढं चल पुढच्या वाड्यात म्हणजे फक्त पुढं पुढं नेऊन ही टर्म संपवायची आणि हे असंच चालू ठेवायचं अशा पद्धतीचा हा लोकशाहीला मारक किंवा जे छोटे पक्ष आहे त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे आता आगामी काळात निवडणूक आहे तर काय आता ठाकरे आगामी काळात निवडणुकामध्ये जनताच ही निवडणूक हातात येईल ज्या पद्धतीचं पक्ष फोडायचं पाप खरं तर या विरोधकांनी केलेलं आहे त्याच्यानंतर पक्ष फोडला तर फोडला चिन्ह देऊन टाकलं पक्ष दिला आणि आता सर्व म्हणजे शिवसेना हे नावच संपवायचं ठाकरे पासून किंवा ठाकरे आणि शिवसेना हे वेगळं होऊ शकत नाही हे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना अध्यक्षांनी दिलेला निर्णय तुम्हाला मान्य आहे नाही आता निर्णय आहेत पण त्यांनी ज्या पद्धतीची सुरुवात केलेली आहे त्याच्यावरून असं वाटतं की ए मॅच फिक्सिंग आहे याच्यामुळे काय लय मोठ्या अपेक्षा काही राहतील असं काही वाटत नाही प्रथम दर्शनी तर तसंच दिसतंय सर